किती छान असे झुपके आहेत. तर मी म्हटलं आईला की मला याचा ड्रेस शिवायचा आहे, पण ते ड्रेस शिवायला मला 9 वर्ष लागले. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. माझं नाव आहे रुपाली आणि मी राहते जर्मनीमध्ये आणि मी बनवते जर्मनीबद्दल व्हिडिओज खास तुमच्यासाठी. तर सर्वप्रथम व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर आज जो व्हिडिओ आहे मातृदिन स्पेशल, तर जगातील सगळ्या आईंना माझ्याकडनं मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मातृदिनानिमित्त मी घातलेला आहे माझ्या आईच्या साडीचा शिवलेला एक ड्रेस, म्हणजे एक लेहंगा. तर मी ह्या साडीचा शिवून घेतलेला आहे. याची खूप छान स्टोरी आहे, ती पण मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दाखवतेच. पण आता वाजले आहेत 8:30, म्हणजे रात्रीचे 8:30, आणि मला तुम्हाला विस्तेरिया फ्लावर्स दाखवायचे आहे आणि ते काही दिवसच राहतील, 10 एक दिवसानंतर ते पण चालले जातील. तर आपण अंधार व्हायच्या अगोदर आपण तिकडे जाऊया, बघूया ते फ्लावर्स कसे आहेत, ते फ्लावर्स कसे दिसतात, त्याचा सुगंध कसा येतो. तुम्हाला एका विलेजवाल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं. तर आता भरगच्च कसे भरलेले आहे ते तिथे जाऊन दाखवते. आता आली आहे मी नॉर्थ पार्कमध्ये, तुम्हाला माहिती असेल हे जे आहे हे नेहमी तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल. आता बघाल तर तुम्ही याला पण किती छान असे सुंदर फ्लावर्स आले आहे. अगदी त्या शेवटच्या टोकापर्यंत तुम्ही बघाल तिथपासनं तर या इकडल्या झाडापर्यंत सगळ्या झाडांना खूप सुंदर असे व्हाईट कलरचे फ्लावर्स आलेले आहे आणि खरंच खूप छान वाटतं. मी नेहमी नेहमी फुलांबद्दल पानांबद्दल इतकी स्तुती करते, कारण विंटर सीझन झाल्यानंतर जेव्हा Spring सीझन येतं तेव्हा असं वाटतं की हां किती छान वाटतंय सगळ्या गोष्टी. तर चला मग आपण विस्तेरिया फ्लावर्स जे आहे ते अपोजिट साईडला आहे, आपल्याला थोडं वॉक करून जावं लागेल. आणि 8:30 वाजले, त्याच्यामुळे 8 वाजता तिथले कारंजे वगैरे सगळे बंद होऊन जातात. तर आपण पहिले तिकडे जाऊया, ते फ्लावर्स तुम्हाला दाखवते. पण जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्याला जायचं आहे समोर फ्लावर्स बघण्याकरिता. पण या ठिकाणी पण तुम्ही बघू शकता नॉर्थ पार्कमध्ये असं ना प्रत्येक 15 दिवसानंतर तुम्हाला वेगवेगळे फ्लावर्स दिसतील. तर हे पण पर्पल कलरचे किती फ्लावर्स सुंदर दिसतात आहे, छान पॅरट्स फिरतात आहे. आता आपण पोहोचले त्या ठिकाणी जिथे आहे ते विस्तेरिया फ्लावर्स. तुम्ही मागे बघू शकता हे जे पर्पल कलरचे खूप सुंदर असे फ्लावर्स आहे. आणि हे बघा तुम्ही तर अशा हे लटकत्या हे झुपके ज्याला आपण म्हणतो ना ते आहेत. हे बघा किती छान असे झुपके आहेत. आणि आता हे ऑलमोस्ट एंड होतील, त्याच्यामुळे खाली बघाल तर तुम्ही वाऱ्यामुळे पावसामुळे हे सगळे गळून पडले आहेत पाकळ्या त्याच्या, पण खूप सुंदर वाटतंय. तुम्हाला बघू शकता इथे वन ऑफ my favourite आहे हे आणि मला खूप छान वाटतं कारण याचा सुगंध खूप छान येतो. आणि या याच्यामध्ये जर तुम्ही बघाल तर हा जो स्क्वेअर आहे इथे छान असे कारंजे लागतात. जुन्या काही व्हिडिओज असतील तर मी तुमच्यासोबत शेअर करते. त्या साईडला पण जर तुम्ही बघाल त्या साईडला पण खूप मोठा असा झुपका आहे याच विस्तेरिया फ्लावर्सचा. त्यानंतर या साईडला जर बघाल तुम्ही तर याही साईडला झुपका आहे, पण ॲक्च्युली त्या साईडला जर मी गेली तर त्या साईडला ॲक्च्युली ब्लॅक येईल, because आता सूर्य मावळतो आहे, फक्त उजेड मला याच ठिकाणी दिसला. आणि तुम्हाला म्युझिकचा मे बी आवाज येत असेल मागे, तर मागे मुलींनी छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे प्रपोज करायसाठी. मॅरीमीचे छान मोठे मोठे बलून्स लावलेले आहे, त्यांचं तिकडे वेगळे एक पार्टी सुरू आहे. तर हे जे नॉर्थ पार्क आहे हे बरंच मोठं आहे, मी कायम तुम्हाला सांगत असते. तर या पार्कमध्ये ॲक्च्युली कोणी क्रिकेट खेळायला येतं, प्लेग्राऊंडसाठी येतं आणि या ठिकाणी बरेचदा लग्न झाल्यानंतरच्या पार्टीज या ठिकाणी बऱ्याच गोष्टी होत असतात.
तर हे Wisteria flower जे तुम्हाला दाखवले ह्याच्याच खाली खूप सुंदर त्यांनी डेकोरेशन केलं आणि ते आता प्रपोज. तर साडीबद्दल स्टोरी सांगायच्या अगोदर थोडं लुक दाखवून देते, जवळून साडी कशी आहे ती दाखवून देते. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हा मी ॲक्च्युली शिवून घेतलेला आहे आणि या साडीचा पॅटर्न ॲक्च्युली खूप वर्षापूर्वी, म्हणजे मला वाटते 10-15 वर्षापूर्वी याचं पॅटर्न निघालं होतं. याचं एक्झॅक्टली नाव मला नाही माहिती, पण 10 वर्षापासून ही साडी माझ्याकडे होती आणि यावर्षी मी या साडीचा ड्रेस शिवून आणलेला आहे. तर मी सिम्पल असा मेकअप केलेला आहे. माझ्याकडे लकीली जर्मनीमध्ये माझ्याकडे मॅचिंग असं गळ्यातलं होतं आणि मॅचिंग असे कानातले होते आणि मॅचिंग अशी टिकली. तर मी म्हटलं चला थोडासा मेकअपसुद्धा आपला मॅचिंग झाला पाहिजे. आणि हा जो कलर आहे हा थोडासा मोराचा कलरसारखा येतो, त्याच्यामुळे जी अंगठी आहे ती सुद्धा मी मोराचीच घातलेली आहे. छान असं पंखा आहे त्याला आणि खूप वर्षापासूनची आहे माझ्याकडे अंगठी. त्यानंतर नेलपॉलिश मी त्याच कलरचं लावलं, तर तुम्ही बघू शकता. आणि ही साडी जी आहे, ह्या साडीला जे पदर होतं त्याचं मी ब्लाऊज व्यवस्थित तिने शिवून दिलं, गळा पण खूप छान शिवून दिला त्यांनी. आणि त्यानंतर याचं काठ जे आहे, काठ पण खूप सुंदर आहे, असं सिल्वर गोल्डनमध्ये काठ आहे आणि खूप छान वर्क आहे, सॉफ्ट साडी आहे आणि मलाही पर्सनली खूप आवडत होती. आणि माझ्याकडे आकाशी कलरच्या बांगड्या जर्मनीमध्ये नव्हत्या, इंडियामध्ये आहे माझ्या घरी, त्याच्यामुळे मी गोल्डन कलरच्या बांगड्या घातल्या या ठिकाणी, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर एक गोल्डन कलरची पर्स आहे ती घेतली, कारण हा गोल्डन कलरचा दुपट्टा आहे त्याच्यामुळे हे मॅच एक होऊन गेलं. तर आता या ड्रेसबद्दलची तुम्हाला स्टोरी सांगायची होती आणि खरंच खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे.
तर ही साडी ॲक्च्युली माझ्या आईला कोणीतरी गिफ्ट केली होती, म्हणजे रिलेटिव्सपैकीच कोणीतरी गिफ्ट केली आणि त्यानंतर मला ती पाहता क्षणी आवडली. त्याचा काठ ॲक्च्युली आवडला आणि कलर पण खूप छान वाटला मला. तर मी म्हटलं आईला की मला याचा ड्रेस शिवायचा आहे, पण ते ड्रेस शिवायला मला 9 वर्ष लागले. म्हणजे 9 वर्षापासून ती साडी तशीच होती. मग लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर मला आईने सांगितलं की अगं तू ठेवलेली साडी तशीच आहे, मी वापरली सुद्धा नाही. इव्हन दो माझ्या या ड्रेसला या साईडला एक डाग सुद्धा आहे, तर तो डाग ॲक्च्युली लेबलचा आहे. लेबल बरेच वर्षापासून असल्यामुळे त्याला तो डाग ॲक्च्युली चिपकून गेला आणि जे टेलर आहे त्यांनी पण सांगितलं की तो डाग मी काढू शकत नाही, तुम्हाला एखाद्या ड्रायक्लीनवाल्याकडेच द्यावं लागेल. आणि माझ्याकडनं ते झालं नाही ड्रायक्लीनवाल्याकडे देणं. तर फायनली मी तो ड्रेस शिवलेला आहे. 9 वर्ष ती साडी तशीच घडी करून कपाटामध्ये ठेवून होती आणि एक आठवण म्हणून माझ्याकडे हा एक ड्रेस आहे. आणि खरंच ते टेलरनी सुद्धा खूप छान असा फिटिंगमध्ये ड्रेस शिवला जो की मला खूप आवडला. I hope तुम्हाला पण हा साडीचा ड्रेस आवडला असेल. आणि मागच्या साईडला तुम्ही बघत असाल, तुम्हाला जो धूर दिसत आहे आणि 2 पोलीसवाले पण येत आहेत. तर ॲक्च्युली तुम्हाला दाखवलं मी थोड्या वेळापूर्वी की एका मुलाने ॲक्च्युली प्रपोज केलं इथे एका मुलीला. तर इथे बघा की जर एखाद्या मुलाला मुलीला प्रपोज करायचं असेल किंवा मुलीला मुलाला प्रपोज करायचं असेल तर इथे स्वातंत्र्य तेवढं मात्र आहे. स्वातंत्र्य म्हणण्यापेक्षा इथली ही संस्कृती आहे, इथे ह्या गोष्टी खूप जास्त लाईटली घेतात, खूप ओपनली घेतात. आणि इतकंच नाही तर तुम्ही पोलीसवाल्यांना पण बघितलं, त्यांनी आले, ते बघितलं, त्यांच्याकडे करून स्माईल केलं आणि चालले गेले. त्यांनी फक्त धूर बघितला, धुरामुळे ते आले असतील कदाचित, पण असं काही नाही इथे. म्हणजे कल्चरल डिफरन्स तर भरपूर आहे तिथे.
आई हा एकच शब्द आयुष्यभर जपून ठेवला तरी काहीतरी राहतंय अशी जाणीव करून देणारा आहे. आकाशाचा कागद केला, समुद्राची शाई केली तरी आईची महती लिहून पूर्ण केली जाऊ शकत नाही. आई मुलांवर संस्कार करते, शिकवते, स्वावलंबनाचे धडे देते, प्रसंगी मुलांसाठी वाटेल ती करायला ती तयार असते. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी हे स्वामी विवेकानंदाचे वाक्य अगदीच खरे आहे. ठेच लागता माझ्या पायी वेदना होती तिच्या हृदयी, 33 कोटी देवांमध्ये श्रेष्ठ मला माझी आई. मातृदिनाच्या पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
तर आता ॲक्च्युली वाजले 9:30 आणि अंधार अजून व्हायचा आहे आणि आता मी व्हिडिओला इथेच एंड करते. फक्त एक फायनल स्पॉट आहे, जसं म्हणतो परंपरा, 3 वर्षापासून या ठिकाणी मी फोटोज काढलेले आहे. तर हे स्पॉट एक मला खूप आवडतं या पार्कमधला आणखी एक, कारण या ठिकाणी ॲक्च्युली 3-4 प्रकारचे फ्लावर्स आहेत. जसं तिथे येलो कलरचे आहे, त्यानंतर लाईट पिंक आहे, ऑरेंज आहे आणि डार्क पिंक, व्हाईट असे 4-5 कलरचे ॲक्च्युली फ्लावर्स आहे. तर आणि हे दिसायला खरंच खूप छान दिसतात. आता ॲक्च्युली अंधार झालेला आहे, त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला कलरमध्ये किंवा त्याच्या शायनिंगमध्ये फरक दिसत असेल, पण जेव्हा ऊन असतं, छान असं ब्राईटनेस असतं, तेव्हा मात्र हे खूप सुंदर दिसतात. तर I hope तुम्हाला आजची व्हिडिओ खूप आवडली असेल आणि परत एकदा तुम्हाला मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आणि सुखमय जावो अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बोलूया आणखी एका नवीन टॉपिकवर. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.